AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
मुळा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ, नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. अकोले तालुक्यातील मुळा नदीचा उगम असणाऱ्या हरिश्चंद्र या मुळाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळं मुळा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होत चालली आहे. पारनेर आणि संगमनेर या दोन्ही तालुक्याला जोडणाऱ्या साकूर नजीक असणाऱ्या मांडवे खुर्द पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. तसेच पावसाचा जोर आणखी वाढून मुळा नदीला मोठा पूर येण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. मुळा नदीला पाणी वाढण्याची दाट शक्यता आहे, म्हणून प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. संगमनेर आणि पारनेर या दोन्ही तालुक्यात जाण्यासाठी मुळा नदीवर मांडवे पूल असून नदीला पाणी वाढताच तो दरवर्षी पाण्याखाली जातो. त्यामुळं यावर्षी देखील मांडवे पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. तसेच संगमनेर आणि पारनेर तालुक्याचा संपर्क तुटण्याची देखील शक्यता आहे. AKSHARAJ MEDIAसाठी वसंत रांधवण, अहमदनगर.